एकदा एका कार्यक्रमामध्ये एका बाईला नाव घ्यायला लावलं. आपल्याकडे नाव घ्यायची पद्धत असते. तिनं नाव घेतलं, आमच्या रावसाहेबांनी खाल्लं खूप गोडधोड, आमच्या रावसाहेबांनी खाल्लं खूप गोडधोड, आत्ता त्यांना बसायला लागतात लोड आणि कम्मोड. पुन्हा तिला दुसरं नाव घ्यायला लावलं. तिनं पुन्हा असंच नाव घेतलं की आमच्या रावसाहेबांनी पुरवले जिभेचे खूप चोचले, आमच्या रावसाहेबांनी पुरवले जिभेचे खूप चोचले, मग त्यांना डॉक्टरांनी खूप इंजेक्शन टोचले. हीच जीभ, हिचे चोचले, हिची चटक जे म्हणतो आपण, ही आजारात नेऊन बसवते, रोगी बनवते, जर तिच्यावर नियंत्रण नाही राहिलं तर. आणि ही जर नियंत्रणानं वापरली तर ही निरोगी बनवते. क्षणिक खाण्यापुरत्या जिभेच्या काही चवी असतात, त्या चवी जिभेला चांगल्या वाटतात आणि त्यामुळं जीभ ते निवडते. आणि मग त्या स्त्रीनं जसं नाव घेतलं की तिच्या रावसाहेबांनी सुरुवातीला खाल्लं खूप गोडधोड, खूप गोडधोड खाल्लं, तर परिणाम काय झाला, आता त्यांना बसायला लागू लागलेत लोड आणि कमोड. म्हणजे तो माणूस सतत सरळ बसू शकत नाही, त्याला बसायला पाहिजेत लोड, आणि तो आपल्या भारतीय बैठकींना संडासला बसू शकत नाही, त्याला लागतो आता बसायला कमोड. हे एक झाला परिणाम. आणि दुसरं तिनं जे नाव घेतलं त्याच्यामध्ये काय, तिनं सांगितलं की यांनी पुरवले जिभेचे खूप चोचले. चोचले पुरवले म्हणजे काय, हे खा ते खा, दिसेल ते खा, थोडं ते हे थोडं ते थोडं, म्हणजे जे योग्य नाही ते त्यांनी खाल्लं आणि त्यांनी पुरवले जिभेचे चोचले. मग आता काय केलं डॉक्टरांनी, आमच्या रावसाहेबांना खूप इंजेक्शन टोचले. आता इंजेक्शन टोचणारच नाही, कारण दुखू लागलं की ट्रीटमेंट घ्यायला जाणार आणि थोडं बरं झालं की पुन्हा जिभेचे चोचले पुरवणार. अशी जी सायकल आहे, ही सायकल या चक्रातून माणसानं बाहेर आलं पाहिजे. आणि हे बाहेर आणण्याचं काम तुमची जीभ करू शकते, त्या जिभेवरचं कंट्रोल करू शकतं. जिभेला हे कधी कळेल, जर तुमच्या माइंडमध्ये असेल तर कळेल. तुमच्या बुद्धीला जेव्हा वाटेल की मी हे जे खातोय हे आरोग्यासाठी चांगलं नाही, हे कळलं पाहिजे आधी. म्हणजे मनाचा आदेश, कारण जीभ हे इंद्रिय आहे, इंद्रियावरचं नियंत्रण कोण आणतं, बुद्धी. बुद्धी सांगते मनाला आणि मन नियंत्रण आणतं इंद्रियाला. हे जे नियंत्रण आहे हे नियंत्रण करता आलं पाहिजे. तर जिभेची चटक, जिभेचे चोचले हे पुरवलं तर त्या महिलेनं जसं म्हटलं तसं तिच्या रावसाहेबाचे तसे हाल होणार नाहीत. हे हाल होऊ देऊ नका, हे हाल आपण होऊ देऊ नयेत, त्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया.